पडला पडला केला.
जे जे बाप्पा केला केला जे जे बाप्पा केला बाप्पा सुख दे बोला तू बाप्पा सुख दे.
बघतोय बघा, बघतोय बघा, बघतोय लाईटी. चला जावा.
चल ये. चला इलेक्शन आहे इलेक्शन, कोणाला मत देणार?
पोलिओ पोलिओ.
कोणाला मत देणार?
मंडळी वाजलेत बघा सव्वा एक आणि पूर्ण वरचं क्लिअर करून झाले, सगळं क्लिअर झाले, सगळे धुवून वगैरे काढले. आणि हे बघा कचरा वगैरे इकडं असं भरलं आहे, काळा पाणी. मंडळी इकडे सगळ्यांना झोप आलेले आहेत बघा. हे तर आमचे झोपले, पाच वाजता उठलेत सकाळी, तर झोपच नाही त्यांना. आता वाजलेत पावणे सात झालेत. सगळे माझे काम आता लय बाकीच आहेत तशी, पण याचा प्रोजेक्ट चालू केला आहे दाखवा. चला साफसफाई चालू केलेली आहे, सगळं बांधून वगैरे, आणि आता सगळी धूल काढून घेणार आहे. त्याच्यावर कपडा वगैरे टाकलाय. सगळ्यांची दिवाळीची साफसफाई चालू. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान मस्त सुंदर सकाळ झालेली आहे. आज ब्लॉग मी किचनमध्ये स्टार्ट केलेला आहे. जस्ट तयार झाले, मस्त देवपूजा झाली आणि आता देवांना हार बनवायचा आहे मला एक, म्हणजे देवाऱ्याला. हा उठून झोपला नित्यांश. आणि ही माझी पूजा. खूप बरं वाटतं अभिषेक केला की मनाला एकदम शांत. आता चहा ठेवला आहे, चहा पिणार आणि मग कामाला सुरुवात करणार. थोडं आज काय माहीत, आज थांबा जरा, पहिलं मी गॅस बारीक करून येते ना, तर माझा चहा सगळा आटून जायचा. तर ना आज हे आहे काकूंचं वर्ष श्राद्ध आहे. आज एक वर्ष झालं काकूंना जाऊन, म्हणजे माहीत पण नाही पडत, एक वर्ष झालं. तर तुम्ही चहा ठेवला आहे माझ्यासाठी आणि कपडे लावणार आहे पहिला मशनीला आता, कारण सकाळी पाणी येतं. तर आता मी हे लावते, मशीन लावणार आहे आणि कपडे होतील मग माझे. आणि आई बाबा वगैरे ही लोकं जातील मग तिकडं दोघंजणं त्यांच्याकडं. आणि नित्यांशी झोपलेला असलं आणि छोटा आहे त्याच्यामुळं मग मी नाही जाणार आहे. आई मग डब्बा वगैरे घेऊन येतील माझ्यासाठी. आता गौरांशला दिलेला आहे नाश्ता, अंड आणि भाकरी होती तर मग ते दिले. तर नाश्ता करत बसलाय, नंतर बोललो त्याची आंघोळ करते. हा पण उठलेला, आता झोपला, खूप झोप आलेली. मी देवपूजा करत होते तेव्हाच झोप आलेली त्याला. हे सगळं माझं सगळं आवरायचं बाकी आहे, कपाटावरचं सगळं, दोन्ही कपाटावरचं बाकी आहे. आणि तिकडचा तर पसारा आहेच, तो आता निघेल थोडा. तर आता आज मी साफसफाई करायला घेणार आहे, कारण गौरांची शाळा नाही काय नाही, तर मला टाईम भेटेल साफसफाई करायला. वरचं सगळं धूल वगैरे काढून यायला इकडं सगळं ते आंघोळ वगैरे केल्यावर दुपारची आता बघूया कसं दुपारचं झोप भेटेल नाही झोपेल काय माहिती नाही. आता स्वच्छता पा तर पाहिजेच. आणि लगेच धूळ होते, लगेच धूळ होते. आणि रस्त्यावर घर असल्यामुळं लगेच. आणि माळा माळ्यावरची तर आमची आता मला वाटतं वर्षभर साफसफाई नाही केली तर त्याच्यावरची सुद्धा धूळ येते सगळे. तर असं सगळं आहे. आता चला मी चहा पिऊन घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते, दाखवते तुम्हाला काय काय करणार आहे मी. साफसफाई काय रूममधलीच तशी. आणि देव हार बनवायचा, मशीन काढायचे मला, जरा ऑइल वगैरे टाकून तिला जरा फ्री करायचे, जरा जाम झाली असं वाटते मला, कारण मी ब्लाऊज शिवायला बसले तर मला थोडाच झाला. बघूया, चला कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा आणि न स्किप करता बघा. आवडलंच तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
एडमरू एडम विश्वाल डम विश्वाला एडम्बू एडमरू एडमरू डमरू एडमरू शवाला एबलू एडम्बू एडम्बू डम्बू को बुकू बुकू कर कर माझ्या बोलू काय काय
तर या व्हिडिओ माझ्या नकळत गौरांशने काढलेल्या आहेत. फोन इथंच होता आणि मी तिकडं किचनमध्ये काय करत असेल तेव्हा याने या व्हिडिओ काढलेले आहेत, कारण तो पलटी होतोय ना, तर त्याची व्हिडिओ त्याला काढायची होती. त्याला सांगत होता सारखा की बाबू हो बाबू हो, तर म्हणून त्याने ही व्हिडिओ काढलेली आहे.
काय बबडी ए बबडी ए बबडी काय
अंगावर नको जाऊ त्याला, तू पलटी नको करू, त्याचा तो होईल.
पिल्लू हो ना पिल्लू पलटी हो माझ्या बुम्मा.
अंगावर नको करू, पडशील अंगावर. मग कसं वरती बघते. देवाराला एक मस्त हार बनवून घेतला आणि इकडं लसूण सुद्धा साफ करून झालाय. आणि आता चला थोडी भांडी असतील ती खोबरं वगैरे किसत देते आईने यांचं. ए गौरांश तसं नको करू. तो बघा तो कसा हसतोय. गौरांश त्याला प्लॅस्टिक नको तसं करू. पडला पडला केला.
जे जे बाप्पा केला केला जे जे बाप्पा केला बाप्पा सुख दे बोला तू, बाप्पा सुख दे.
बघतो कसा, बघतो कसा बघते लाईटिंग. चला जावा.
चल ये, चला इलेक्शन आहे, इलेक्शन कोणाला मत देणार?
पोलिओ आहे पोलिओ
कोणाला मत देणार? हिंदुत्वाला मत द्यायचं काय? हिंदुत्वाला.
पोलिओ पोलिओला चाललंय.
चला मान मान नीट ठेवा, मान नीट ठेवा, मान डुलकी नका ठेवा.
हॅलो हॅलो हॅलो. हा थोडीशी डुलते ना आमची मान. जावा नीट जावा, खात खात जावा, दुपारच्या ऊन खात खात जावा. आलं का मग दृष्ट काढते. हा जावा. दादा कुठं आहे? दादा कुठं आहे? हाय का दादा तिथं? चालू केलं आहे दाखवा. चला साफसफाई चालू केलेली आहे, सगळं बांधून वगैरे आणि आता सगळी धूल काढून घेणार आहे. त्याच्यावर कपडा वगैरे टाकलाय. सगळ्यांची दिवाळीची साफसफाई चालू.
तर मी इकडे घेतले साफसफाई करायला. वाजले किती?
मम्मा चार चार बंडल दे.
बारा बारा वाजलेत. नित्यांशला झोपवलेलं आहे मी आणि मी साफसफाई करायला घेतले.
मम्मा चार पैसे दे दिले पैसे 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 पैसे.
हे सुद्धा आलेत कारण आज काकूंचा वर्षश्राद्ध आहे, वर्ष झाला काकूंना. तर आता ते तिकडं गेलेत आणि नित्यांश आहे इकडं. मग मी नाही जात, आई चाललेले आहेत आता. मस्त मटण टाकलेलं आहे त्यांनी आणि आई आता जाऊन येतील. मी तोपर्यंत साफसफाई करून घेते. बाबा आणि हे गेले आणि एवढे धूळ झाले ना इथं, म्हणजे अशी बेकार. मला पहिलं साफ करून घेते सगळं. झोपलाय तर मंडळी वाजलेत बघा सव्वा एक आणि पूर्ण वरचं क्लिअर करून झाले, सगळं क्लिअर झाले, सगळे धूल वगैरे काढले. आणि हे बघा कचरा वगैरे इकडं असं भरलंय, काळा पाणी सगळं पुसून घेतलंय. आता हे औषधांचं तेवढं ते हे राहिले ते आता नंतर करेन मी. आता भरते कचरा वगैरे, बेडशीट नंतर बदलणार. तर सगळं पुसून वगैरे झाले मस्तपैकी. आता फॅन हा साफ करायला मी यांना लावणार नंतर. या साफसफाईवरच बाकी होती. तो लागलाय रडायला, तर पहिला भरते सगळं आणि मग त्याला घेते. चला आता मी घेतले जेवायला, दीड पावणे दोन वाजला आणि आता याला आले झोप. झालं झालं दोन मिनटं, दोन मिनटं दोन मिनटं बबडा.
इकडं याला दिलंय जेवण. आम्ही मस्त घेतलंय मटन रस्सा. घेते घेते. मारली का? मारली पलटी मारली. हा
पलटी मारते बघा आज.
मारतोय आणि हे करतोय. आला. आ आ
आई इथला मला.
काय
हा दे ना हॅप्पी बॉम्ब दे त्याला नुसतं.
आई मला व्हिडिओ दे.
अरे आई येऊ.
अच्छा अच्छा अच्छा, बस बस बस.
पिलू बसू नको, पलटी हो.
आ थांब, तो प्लॅस्टिक बघ. हे काय काढताय तू?
पडू पडू पडू.
बाहेर नाही निघत ना घराच्या.
नाही नाही नाही, पुरी पुरी केसांना नाही, पाचच्याच. आणि पुढची थोडी बारीक करायला सांगायची बस. बाहेर तो असा तरी कुठं पडते. झालेलं तुला भाकरी. टोपऱ्याला आता ऊन आहे ना, मग गरम होते आमच्या टोपऱ्याला. या आत्याला बोलवायला लागतंय आता. ये आता.
साफसफाई चाललंय दिवाळीची.
हा आमची पण केली बाबा गणपतीची, आता परत गेली मी.
झाली गणपतीची सगळी करून. मी बनले लंगडी, तुम्हाला काय सगळं करते वहिनी.
झाली आमची साफसफाई. किचनचा नाही मी केलं एवढं. किचनचं किती केलं तरी हाय ते हाय.
बाबा
मला साफ नाही होत तोपर्यंत.
बाबा बोलतायत
घ्या दोन तीन महिन्याने.
काय बनवायचंय ते घेऊन या सामान.
काय बनायचं? चिवडा आणि शंकरपाळे. काय चिवडा आणि पहिल्यासारखा इंटरेस्ट पण नाही आता बनवायला. पहिला मजा यायची बनवायला. मंडळी इकडे सगळ्यांना झोप आलेल्या आहेत बघा. हे तर आमचे झोपले, पाच वाजता उठलेत सकाळी, तर झोपच नाही त्यांना. आता वाजलेत पावणे सात झालेत. सगळे माझे काम आता लय बाकीच आहेत तसे, पण याचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, उद्या द्यायचा आहे. आणि आता याला केस कापायला पाठवते पहिला.
चल रे उठ गौराज चल.
जा उठ जा. आणि आज पी एम जी बी जायचं होतं मला, याला चप्पल आणायची होती, पण जाऊ दे आता, आज नको, उद्या वगैरे बघू.
म्हणाली याला उतरायचं सांग खाटेवरून.
हा गौरांश उतर चल. ए गौरांश, गौरांश ठेव आणि जा.
अरे कोण घ्यायला लागला यो.
तो बघ तू ऐकतो ना, एवढं ऐकू नको ना गौरांश, एवढं नको ऐकू माझं.
काय करायचं?
कशाला नाही ऐकायचं नाही, मग लाडबीड काय नाही भेटत. हा ऐकलं का काय नाही,
हा
काय भेटणार? ऐकलं का काय नाही भेटत, ऐकू नको. आता मग अशापासून सांगतो त्याला सँडल घाल, सँडल घाल, घालते का घातले का बघा. म्हणून मी अजून त्याला बिडी बॉम्ब दिला नाही. आईने आणले पण हं
झोपते बोल.
प्रोजेक्ट बनवायचं आहे.
आणि आणले कोणी मग?
आणलं कुठं?
आणले ना.
पण ती मी बोलल्याशिवाय नाही देणार आई. तुला पप्पांनी सँडल घालायला सांगितले. एक शब्द ऐकत नाही. गौरांच्या नादात मी पण पप्पाच बोलायला लागले ना. ओ ओ उठा, जा जा.
हम्म.
मला पण बेडशीट बदलायची आहे, सकाळी होते तीच आहे, टाइमच नाही भेटला मला बदलायला. उठा. तो पण मस्त झोपलाय आता. आता मी बेडशीट बेडशीट टाकते दुसरी आणि मग दुसरी माझी कामं करते. परत याला मंदिरात न्यायला लागेल. आता जाऊन मंदिर उघडा नसतोय, सा सव्वा सात साडेसात वाजता उघडतात. आणि हे सुद्धा माझं हे सुद्धा साफ करायचं आहे.
अरे आई बोलते ना आणलाय.
ये उठेल तो झोपला, ये उठेल.
मग नाही आणलं.
चल रे, केस कापायला जायचं, निघ बाहेर.
जा चल पप्पा, या औषध आणायचा याचा. बघा सँडल घाल सँडल घाल तरी घालते अजून तो. जाऊ दे, माझं मला करू दे. बेडशीट वगैरे बदलते मी. दिवाबत्ती झाले, मशीन लावले, बाकी काय आहे बघू. आता इथं गौरांचा प्रोजेक्ट बनवायला घेतला, म्हणजे माझा आहार. हे जर ते चित्र कापले तसे चिटकवायचे आहेत. आणि गौरांश बसले तर जेवायला. आणि काय बोलला गौरांश तू आता? पीस पीस काय बोलला?
कोणाला काय मला मला पीच आवडतो ना, म्हणून ना पीच मला बोलला जाताना, तू ना मला तू मला ना तू मला ना लय आवडतो म्हणजे ना
हम्म हम्म
अं,
आणि केस कापून झालेले आहेत बघा.
मला ना तू ना लय आवडतो, तुला ना मी लय आवडतो खायला.
काय? हा
तर कोण नाही खात मला,
हा तर तू खा.
फक्त ना तुझे पप्पा,
हा
तुझे पप्पाच खातात आणि तू पण खातो.
हा हा.
आणि तू खाते कधी हे खाते मटण?
हम्म कोण कोण
तू खाते का?
नाही खात बाबा.
फक्त फक्त तुझी मम्मी पण नाही खात, फक्त मला तू तुम्ही दोघंच खातात.
घरातले नाही खात?
हम्म,
घरात काका आई बाबा नाही खात?
खात नाही खात,
नाही खात? आवडत नाही का त्यांना?
नाही आवडत.
पाणी संपला? एवढं चॅप्टर आहे.
डॉक्टर काही
थांब, याच्यात पाणी आहे का? हे घे,
थांब एक मिनिट.
जा घेऊन ये मग.
अरे तिथून जाते.
चल पहिलं जा ना, पाणी इथं बघ.
अरे प्लीज एक अरे बुंदी तोंडात टाक.
नो.
एक टाक.
हा, टाकते, थांब.
एक टाक.
कुठे? चला मंडळी, वाजलेत अकरा आणि आता याचं अंग वगैरे पुसलंय मस्तपैकी आणि मी सुद्धा आंघोळी वगैरे करून आले. गौरांश आत्ता झोपलाय, झोपरे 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 करून. आणि काय माहिती किती व्लॉग मग शूट झालेला आहे. बहुतेक संध्याकाळी मी जास्त नाही करायला जात, कारण आव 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 हो काय झालं काय झालं, हे कपडे घालताना लय चिडतो. कारण संध्याकाळी ना कशी कामच असतात, त्याच्यामुळं मी काय जास्त शूट नाही करत. ओले बाबला, हा ना हा ना, झालं तरी मला आत्ता एक रूमचं झालंय, हळूहळू सगळं सगळं करते. रूमचं झालंय तर आता मी उद्या मशीन घेणार आहे बघायला, कारण मशीनीचं काम राहिलंय माझं. मशीनला थोडंसं हे करायचं आहे, काय बोलतात त्याला, तेल टाकून फ्री करायची. काय झालं काय झाले हे गोविंदा बाबूला, काय झाले माझ्या शरीराला? हो कुठे चालला तू बाबू? बाबू कुठे चालला? बघ भूक लागली, भूक लागली. कुठे चालला? कुठे चालला? कुठे चालला? कुठे चालला? ही कुठे चालला? नाही बोट चाटायची. बबलू कसा ओरडत? चला आता याला झोपवते, अजून हे पण जायचं आंघोळीला. तर ब्लॉग मी इथंच एंड करते. हो तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, स्वस्त राहा. आता असं वाटतं पाऊस गेलेला आहे आणि उद्यापासून, उद्या म्हणजे आता <laughs> शाळा आहे गौरांची, तर त्याचं प्रोजेक्टसुद्धा बनवून दिलेला आहे. हे असतंय पोरं आपले मस्त, आणि आई बापाने आई बापाने पण नाही, आईच बनवत असते प्रोजेक्ट वगैरे. तर ते आता दिलं दिलंय बनवून, उद्या नेईल आणि सांगितलंय. मग कसं पकडलं बबियू आकार बबरू ओरडतो कसा, कसा ओरडतो तू, ओरडतो कसा दाखव, कशा ओरडतो, असं घट्ट पकडतो ना, सोडत नाही. केस बिश्य पकडतो है ना, पिश्य बिश्य पकडतो म्हणून शंभर. कसा ओरडतो आ, कसा छी ओरडतो कसा सांग, ओरडतो कसा, कसा ओरडतो आ, हो असा. नित्यांश दिसतोय, नित्यांश आहे, नित्यांश आहे, आहे नित्यांश, नित्यांश आहे, नित्यांश जातो पलटी मारायला, पलटी मारायला जातो, पलटी पलटी मारतो. लागला डोकं, लागला मला, पलटी मारतो पलटी. हा चला झोपा, चला चला, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय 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 बाय.